ज्यावेळेस सरकारची इच्छा होईल त्याच वेळेस या गोष्टी होऊ शकतील. आणि या सरकारने मागच्या दोन वर्षापूर्वी वाशीला येऊन जो अध्यादेश दिला होता त्या मराठा मोर्चाला मनोज जरांगे पाटलांना, त्या अध्यादेश अध्यादेशाची अंमलबजावणी केली तर हा प्रश्न सुटू शकतो. खरं तर कोकणवासियांचे हाल आहे. बारा वर्षांना मुंबई गोवा रस्ता तयार होतोय, त्यांना गणपतीला जायला अडचणी आहेत, त्यांना बसेस नाही, त्यांना रेल्वे नाही पुरेशा. आणि म्हणून कोकण फक्त नाव बदलल्याने मला असं वाटत नाही कोकणवासियांचे हाल बदलतील. तेव्हा सगळ्यात आधी कोकणवासियांचा हा जो विकासाचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे असं मला तरी वाटतं. त्याच्या आधी अनेक उपसमित्या बनलेल्या आहेत. या उपसमित्यांना तसे पाहायला गेलं तर कोणतेच अधिकार नाही, फक्त बैठका घेणे. या बैठकीतून काहीही बाहेर आतापर्यंतच्या सगळ्यात काही निघालेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटत नाही सरकार या बाबतीत मुळीच सकारात्मक नाही. कारण सरकारने जे अध्यादेश काढले त्याचीच अंमलबजावणी सरकारने करावी अशा प्रकारची मागणी मनोज पाटलांची आहे. त्याच्यामुळे नवीन उपसमिती करण्यापेक्षा जो अध्यादेश सरकारने वाशीला येऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंकडे दिलेला होता त्याची अंमलबजावणी करावी. त्याला फार बाकी गोष्टी करण्याची गरज आहे असं मला वाटतं. मी तेच म्हणतो ना की या फार उपसमितीला फार काही करू शकतील अशातला भाग नाही. ज्यावेळेस सरकारची इच्छा होईल त्याच वेळेस या गोष्टी होऊ शकतील. आणि या सरकारने मागच्या दोन वर्षापूर्वी वाशीला येऊन जो अध्यादेश दिला होता या मराठा मोर्चाला मनोज जरांगे पाटलांना, त्या अध्यादेश अध्यादेशाची अंमलबजावणी केली तर हा प्रश्न सुटू शकतो. मला असं वाटतं पाशा पटेल शेतकरी नेते आहेत. केंद्रीय कृषी मूल्य आयोगावर, राज्य कृषी मूल्य आयोगावर त्यांनी काम केलेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीची सवय लावायला तयार आहे, परंतु या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. शेतकरी काहीच मागत नाही. जर शेतमालाला योग्य भाव मिळाला ना तर शेतकरी या सगळ्या नुकसानीला सुद्धा सामोरं जाण्याची धमक शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. परंतु मी पाशा पटेलांना विनंती करेल की तुमचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, हा योग्य भाव द्यायला सांगा. नाही तर आज आयात निर्यात धोरण जर बघितलं सगळं, अं, भाव बघितले सगळे, तर मला असं वाटतं शेतकऱ्यांची लूट कशा पद्धतीने होईल असंच काम चालू आहे सरकार. हे पाहता सत्ताधारी सगळेच काय काय बोलतात हे तुम्ही जर बघितलं की काल कृषी मंत्री अब्दुल जे होते कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुद्धा सांगितलं एक रुपयात पीक विमा जाहीर करा. म्हणजे त्या सरकारमधले घटक आहे, ते कृषी मंत्री होते. पाशा पटेल सुद्धा मी सांगितलं की दोन दोन मंडळावर केंद्राच्या राज्याच्या काम करणारे व्यक्ती आहेत.
आणि म्हणून हे सरकारला जर सांगायचं तर मला असं वाटतं यांनी सरकारला सांगितलं पाहिजे, सरकार तुमचं आहे, परंतु याचाच अर्थ हे सरकार जनतेच्या बाजूने काम करत नाही, नुकसान भरपाई देऊ शकत नाही. बरोबर आहे, दोन हजार तेवीसचा अजून नुकसान भरपाई द्यायची बाकी आहे, चोवीसची बाकी आहे, पंचवीसची बाकी आहे. चला पंचवीस हे वर्ष धरून चला, पण चोवीस आणि तेवीसचे सुद्धा सरकार देऊ शकलेलं नाही. सरकार नुसतं घोषणा करतं, एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषामध्ये आता बदल केलेला आहे, विमा देण्याच्या निकषात आता बदल केलेला आहे. आणि हे जर सगळं बघितलं तर शेतकऱ्याला कशा पद्धतीनं त्रास देता येईल जास्तीत जास्त, हाच प्रकार सरकारकडून चालू आहे. मला नाही वाटत मराठा आरक्षणासाठी हे लोक खलबत करतील, कारण मागचा जर काळ बघितला तर देवेंद्रजींनी याला सरळ सरळ विरोध केलेला आहे, एकनाथ शिंदेंनी सपोर्ट केला परंतु त्याच्यातून काही निघालं नाही, अजितदादा याच्यातून नामानिराळे राहिलेले आहेत. आणि म्हणून खलबत झाली असतील, खलबत झाली असतील एखाद्या वेळेस त्यांच्या खात्याच्या मंत्र्यावर काय काय आरोप आहे, मग कोणत्या मंत्र्यावर कारवाई करायची का नाही करायची, संरक्षण कसं द्यायचं, का तीव्र कारवाई करायची, अतितीव्र कारवाई करायची, नाराजी व्यक्त करायची, तीव्र नाराजी व्यक्त करायची, याच्यावर खलबत झाली असतील. याच्यावरती काय झालं मी सांगतो, अशा भेटी गाठी होणं म्हणजे याचे सगळ्याचे राजकीय अर्थ. आता परवा समजा देवेंद्रजींना राजसाहेब भेटले, आता समजा शरद पवारांना उदय सामंत भेटले असतील, तर मला असं वाटत नाही सगळ्याच भेटीचे राजकीय अर्थ असतात. शरद पवार नेते जरी असले तरी उदय सामंत काही एक मंत्री आहेत आणि एखादा मंत्री शरद पवार सारख्या ज्येष्ठ नेत्याला भेटत असेल तर त्याच्यात फार राजकीय अर्थ घ्यावा असं मला वाटत नाही. मला असं वाटतं खेळापेक्षा देश महत्वाचा आहे, देशभावना महत्वाची, राष्ट्रभावना महत्वाची. एखादा सामना खेळला नाही, चला त्या त्या कपमध्ये आपल्याला एखादं पारितोषिक किंवा पदक नाही मिळालं तर आपलं फार मोठं नुकसान होणार आहे का देशाचं? मान्य आहे तुमचं म्हणणं, चला ज्या मॅच मध्ये त्यांच्याबरोबर असेल त्या मॅच मध्ये बाय द्या त्यांना, पण देश सगळ्यात महत्वाचा आहे असं माझं स्पष्ट म्हणणं. काँग्रेसचं राज्य असताना हेच लोक याच भूमिका मांडत होते. मागच्या काळात संजय राऊत साहेब बोलले होते की एक भारतीय जनता पार्टीचा नेता सेना भवनात येऊन ईव्हीएम मशीनचं प्रात्यक्षिक देत होता, आणि म्हणून खुर्चीवर बसल्यानंतर मला असं वाटतं अशा गोष्टी बोलल्या जात असतात. तीच गोष्ट आशिष पवार, आशिष शेलार हे बोलले लिहू शकतात, कारण त्यांच्या पत्राची दखल घेतली जाऊ शकते, त्याला काय प्रॉब्लेम नाही. खरं तर याला नाट्यकृती म्हणून बघितलं पाहिजे, हे जितकं खरं आहे, कारण गडकरी हे मोठे या संदर्भातले साहित्य आणि नाट्यक्षेत्रात त्यांचं कार्य आहे. परंतु असं असताना संभाजी महाराज हा एक राष्ट्राभिमान आहे, धर्माभिमान आहे, म्हणून यांच्यावर लिहित असताना निश्चित आधीच्या काळामध्ये अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न जर आता होत असेल तर मला वाटत नाही त्याच्यात फार काही वावगा आहे.
बरोबर आहे. दोन हजार बावीस ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबईच्या रस्त्यासाठी किती टेंडर निघाले, किती हजार कोटीचे, माझ्या माहितीप्रमाणे चार हजार कोटी रुपयाचे. मुंबई महापालिकेचं जे डिपॉझिट आहे ते सुद्धा तोडलं गेलं. आज मुंबई महापालिका कर्जबाजारी आहे. जर दोन हजार बावीस यांचे भाषण बघितले तर एक वर्षात मुंबईचे रस्ते चकाचक करू सांगितलं होतं. आता सरकारने आठ हजार मोजलेले, फक्त मोजलेले आठ हजार, अजून न मोजलेले किती असतील सांगता येत नाही. आणि याला तत्कालीन मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री जबाबदार आहे. कारण रस्ते बनवण्याच्या ऐवजी कॉन्ट्रॅक्टरांनी या मुंबईची आणि मुंबईच्या रस्त्याची पूर्णपणे वाट लावली. आणि प्रभाग रचनेमध्ये निश्चित राजकीय इंटरफेअर कमिशनर लेवलपर्यंत सुद्धा झालेले आहे. महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे यांनी सुद्धा राजकीय इंटरफेरन्स नंतरच प्रभाग रचना केली. नगर विकास विभागाने सुद्धा याच्यामध्ये स्वतंत्रपणे पुन्हा फेरफार केला आणि नंतर निवडणूक आयोगाकडे सोपवलेली आहे. आता या सगळ्या गोष्टी केल्या, सुरुवातीला महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल यांच्या अधिकाऱ्यांनी, नंतर याच्यात भर टाकली ग्रामविकास विभाग आणि नगर विकास विभागाने, आणि आता याच्यात शिव्या खावं लागणारे निवडणूक आयोगाला. आणि मला असं वाटतं आधीच्या काळात निवडणूक आयोग अशा पद्धतीने प्रभाग रचना करत होतं. राज्य सरकारने स्वतःकडे अधिकार घेतले आणि स्वतःकडे अधिकार घेत असताना राजकीय दृष्ट्यानं सोयीचं कशा पद्धतीनं होईल असे प्रयत्न केले. म्हणून याच्याविषयी निश्चित प्रभाग रचना काल काही ठिकाणी जाहीर झाली, काही ठिकाणची व्हायची बाकी आहे. निश्चित जनता या संदर्भात ज्या ज्या ठिकाणी असं इंटरफेरन्स झाला तर तिथं ऑब्जेक्शन घेतील, त्याला काय फार वेगळं याच्यातला काही भाग नाही, प्रोसेस आहे. जयकुमार गोरे शरद पवार टीका करतात, मला असं वाटतं हे फार प्रकार वेगवेगळा आहे. जयकुमार गोरे काही एवढे मोठे नेते नाही की ज्यांनी शरद पवारांवर आरोप करावा. खरं तर कोकणवासियांचे हाल आहे. बारा वर्षांना मुंबई गोवा रस्ता तयार होतोय, त्यांना गणपतीला जायला अडचणी आहेत, त्यांना बसेस नाही, त्यांना रेल्वे नाही पुरेशा, आणि म्हणून कोकण फक्त नाव बदलल्याने मला असं वाटत नाही कोकणवासियांचे हाल बदलतील. तेव्हा सगळ्यात आधी कोकणवासियांचा हा जो विकासाचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे असं मला तरी वाटतं. Thank you.